तर नमस्कार मित्रांनो, कशात तुम्ही? नक्कीच बरे असतात. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या आगरी कोळी मराठी यूट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे तर आज आम्ही चाललो उरणच्या फेस्टिवलला, म्हणजे दत्तजयंतीला, आणि भरपूर अशी मजा करणार आहोत.
Nitesh आणि teju. दत्त जयंतीला.
चल जाऊया तेजू, आपण मस्त मजा मस्ती करूया.
यस.
भाऊ, ताई, एंजू, जियान सगळ्यात आपल्यासोबत. तर निघूया उरणच्या फेस्टिवलला. तुम्ही कनेक्ट राहा, असंच राहा आणि लवकर जाऊन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भरपूर अशा कमेंट करा.
बाय.
तर चला सोबत राहा तुम्ही. आता पोहोचलो ना मी दत्त जयंतीच्या मार्केटमध्ये. हो
असंच होत ना सेम, असंच होतं ना
चल हे चल, नंतर घे, चल काय घ्यायचं आहे ते.
नंतर.
हा चल. जाम गर्दी आहे आतमध्ये आणि अख्खी बाजूचं जर वर रोड आहे त्या अख्खी पॅक झाले, एकदम एकदम पॅक झाले ना. तर बघूया आपण मंदिराजवळ जाऊया, दर्शन घ्यायला भेटलं तर दर्शन पण घेऊया. तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये. हा अच्छा ताई, चला मग घरी, चला घरी, धंदा बिंडा घ्या चला. भाऊ चला घरी या, चला चला. जियान घे ते लावून घे. नाही बस कर. चल हा चल, माझे लावते गंधक मी. अहो काय करता, चला घरी. अरे घरी चला, काही इथं नाश्ता करा, घरी चला ना हो. सोय केली सगळी. हा सगळ्याच.
आपल्या बारकेपणीच्या आठवणी आहेत, माहितीये का नाही?
ए तेजू, तुझी काय माहिती नाही, पण माझी दंब मोठी आठवण आहे.
माझी जाम मोठी आठवण आहे.
बापाचा हेच सांगतो आणायला.
आपण याच्यानंच खुश असायचो आणि आताच्या पोरांना काय काय लागतंय झाला. आपण याच्यानंच खुश असायचो.
मी तर याच्यानंच माझा बापूस आणाचा का नाही.
आणि घरा आमचं कसं असं माहितीये, आणला ना घरा पाणी बिणी ठेवलं का फिरायचीच नाही ती.
<laughs>
हा.
इथं भारी फिरते ना पण. कशी वाटतंय भाऊ?
सारखी बरं वाटायचं.
<laughs>
50 रुपयाची पैज लावतोय. 50 रुपयाचा असंच
हे दे चल रे भैया, खिला भी कुछ तो.
किती किती पाव किलो?
हा तुझ्याकडे आहे पाव किलो, पाव किलो. नवीन बिझनेस चालू केलास? महाग आहे ना याच्याकडे? महाग आहे तुझ्याकडे? किती रुपये तुझ्याकडे? नाही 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 नको.
भैया भैया, किती रुपये पाव आहे? आणि तुला एक काम कर, तू गावाला आलास ना तर तुला सगळी ही बदामाची पानं आम्ही आणून देतो. 50 रुपये पाव दे, चालेल?
किती रुपये पाव बोलला?
तर गाईज, इथे आमचा जियान
हा, वडापाव खायला तिथे 2 रुपये पाव होता.
<laughs>
हा,
भैयाला अरे मलाई वाल्या.
आता गर्दी वाढली आहे शुभर.
मेन आहे ना.
या साईडलाच गर्दी जास्त असते.
नक्की सांग, त्यांची सांग.
आधी सजवता भारी ना. गर्दी कमी आहे. हा चालेल. होडीन गर्दी पण इथे.
येताना घेऊ आईस्क्रीम.
आणि पालनी बेकार सजवतात रे पण लोके.
हाताला धर, हाताला धर.
लय बेकार सजवतात.
होडीन बसायचं आपण तर मधले पहिले
चल बघूया कसा आहे एक्सपिरियन्स. मी तर कधीच बसलो नाही होडीत. शपथ कुठं बसलेलो मी? नव्हतं बसलो. कुठं? अरे बाप रे बाप, गेला. <laughs> तर आपल्याला एक चॅलेंज दिला भावाने, आपला भाऊच आहे सतीश, सतीश भाऊ आहे आपला, त्याने एक चॅलेंज दिलाय, बघूया आता पूर्ण करायचं आहे.
आज बघायचं आहे हा खरा प्रेम बायको करतोय की नाही. आजपर्यंत दुसऱ्यांची खेचतोय, आज बघू.
बघूया काय चॅलेंज आहे.
इथं तिन्ही बॉल मटक्यात टाकायचे आणि दाखवायचंय तू खरा प्रेम करतोय की नाही.
चालेल बघूया. तर यो चॅलेंज असता पूर्ण केला असता मी लगेच.
हे तीन बॉल बरोबर मटक्यात जायला पाहिजेत.
ओके ओके बघूया. धर त्याचे. तर आजचा आपला चॅलेंज पूर्ण होतंय का बघूया.
हे जरा
कुठला मटका घेतो?
ब्लॉग आहे याचन घेते. माझ्या आईत नाही रे तेवढी, तुला तर मग नाही.
अरे वा, एक नंबर. काही नाही यार, काही नाही, काही नाही, काही नाही,
एक फुल नाही गेला.
काही नाही, यो प्रेम करा नाही, यो उगाचच दाबतोय असा.
काही नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही. मामा
नाही पण तो चॅलेंज असता ना फुगा भराचा, तर 100% भरलं असतं.
आज चालेल फुगाचा घेऊ, मी सांगेन तो फुगा फोडायचा.
हा चालेल चालेल.
सांगायचं आहे इथून नाही, इथून मी पण असं जवळशी फोडेन.
तुम्ही सांगा.
पाठी हो.
अजून माटी लागल कोणचे
हा मग नाही लागत. तो येल्लो दिसतोय का? एक खाली डार्क येल्लो आहे, त्याच्यावरती येलो वरचा.
वरचा वरून घालचा.
ओहो
रुको जरा, सबर करो.
बाबा,
हे
हे लागलं का? नाही नाही
घ्या, बस झालं, घ्या, बस झालं, चला.
समजलं, आज खरा प्रेम करा नाही यो, फक्त असंच बोलतोय, खरा प्रेम करतो म्हणून.
मग
नाही नाही, मी नंतर भरीन मग.
अरे देवा, ये गडबड है बाबा.
चला असा सपोर्ट आणि
चालेल, धन्यवाद. असाच सपोर्ट माझ्या भावासला द्या, वहिनीला द्या आणि अजून प्रेम करा.
धन्यवाद धन्यवाद सतीश.
या पाल्यान बसूया.
हा चालेल चल. कुठल्या ताई, कुठल्या तुम्ही?
आम्ही उरणचेच आहोत.
अच्छा अच्छा
हा, मस्त आहे.
अच्छा
जास्त का तुमच्या रील्स बघतो मी दोघांचे.
अच्छा अच्छा, धन्यवाद धन्यवाद, thank you. असा सपोर्ट आणि प्रेम असू द्या. चला. मेवनीस ना, मेवनीस बोलता ना त्याला,
मेवणीस का? मला वाटलं मेवणीस का.
मेवनीस तो गणशा ना.
सर रेडी झालाय मेवनीज. मेवनीज नाही हा तेजू.
मोदका मी म्हणलेलो हा.
अरे बाबा, कितना आवाज निकालतो? एक ही आवाज आ रहा है.
थांबलाय तो व्यक्ती.
माय मित्र आहे माझा तो. काय बोलतो?
एकदम मजेत भाई.
ठीक आहे, ठीक आहे. काय बोलतो आपल्या पब्लिकला?
भाई, फॉलो करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, ठोकून द्या लाईक भाई.
फिर मग मस्त आहे की. हा, चालेल चालेल, चला.
भेटू.
मित्र आहे तो माझा. ए, एक ही आवाज आ रहा है तेरे को तो इसको कैसे समझ में आएगा? पाहिजे तुला जयान? हा, पाहिजे का नको? घे, एक दे. कितना
भाई, तुम जाते हो वापस सब जगह आते हो.
तेरे को चाहिए?
ये चाहिए बजाने का.
ए, ए, ए दे इसको भी एक दे.
उसको भी बताओ कैसे बजाने का है.
आ करा आ.
आ कर आ.
फूक मार जोर से.
अरे.
बजाने का है, खाने का नहीं वो. अच्छा, फुक मार.
ऐसे अभी तेरे को लेना ही पड़ेगा.
आ करा आ, जोर से मार फूक, फूक मार जोर से, जोर से फूक मार.
अभी ले, अभी क्या है?
आता असे भव्य मोठे बोटीन बसायचं आहे, पहिल्यांदा एक्सपिरियन्स आहे माझा.
पटकन चला, नाही तर मातीन बसा.
मधीन बाबा बाबा ह्यो पण मधीनच आहे.
वर बसा, तिथं बसा.
जावाचा आणशे.
इथं या, इथं.
इकडे या. अरे नाही ये.
बाबा, काय वरती?
जियान, उलटा बिलटा करू नको हा, बिंदास राहा ना. काय वाटलं तर मला सांग.
तिथं बसायला पाहिजे होता.
तिथं मजा येईल का? चल मग जाऊ. ए, लाईटा बाकी भारी आहेत. चालू झाली जियान. तुझ्याकडे मोबाईल द्यायला पाहिजे. मोबाईल तुझ्याकडे द्यायला पाहिजे.
मोबाईल खिशात ठेवा, आम्हाला भीती वाटतं माहितीये, मग दाखव ना तिथं बसायला.
अरे काय नाही होणार. पाय इथं ठेव, पाय इथं ठेव, पाय.
ए! ए, थांबव, ए, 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 थांबव, ए! थांबव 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 थांबव, ए, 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 थांबव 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 थांबव. ओय ओय, थांबव. अरे हो, थांब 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 थांब. अरे पण नको जाऊ तिकडे झाला. थांब जरा खाली. काय?
बोलते मला नाही सहन होय.
अरे मग नसता काय, मी होतो ना सोबत. माझी वाट लावून ठेवली हिने. बेकार बोट होती ती, एकदम बेकार म्हणजे बेकार. मला ना तर माहिती आता. ही गेली का? गेली कुठे ही तेजू? आता मी तुम्हाला दाखवतोय पारंपरिक पद्धतीने ढोलकी आणि तालावर मस्तपैकी आपली पालखी निघली आणि पालखीमध्ये गाणी पण बोलतात. असं काय म्हणजे बँड वगैरे काय नाही, फक्त पारंपरिक पद्धतीने गाणी बोलून ढोलकीच्या आणि तालाच्या त्याच्यावर मस्तपैकी एन्जॉय करतात. तुम्हाला दाखवतोय मी पुढं, बघा तुम्ही.
अरे मंदिर में ढूंढा तुझे, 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 मस्जिद में पाया है, मंदिर में ढूंढा तुझे, मस्जिद में पाया है, बिना मंदिर और मस्जिद में साई तेरा बसेरा है, साई तुझे मिलने का सत्संग का बहाना है।
हाथ धनुष गले में पुष्पमाला,
पुष्पमाला,
पुष्पमाला। अरे हम दास इनके ये सबके स्वामी,
तुम्ही इथे थांबा, इथे तुम्ही इथे थांबा.
अंतर्यामी शीश झुकाओ राम गुण गाओ, बोलो जय विष्णु के।
राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी.
धीरे चला रथ ओ रथ वाले, तो है खबर क्या ओ भोले भाले,
तो है खबर क्या ओ भोले भाले, तो है खबर क्या ओ भोले भाले.
बार देखे जीना पड़ेगा, सौ बार देखो फिर जी कहेगा,
अरे सौ बार देखो फिर भी डरेगा, सौ बार देखो फिर भी डरेगा.
व्याकुल पड़े हैं हमसे खड़े हैं,
सबसे खड़े हैं,
व्याकुल पड़े हैं कब से खड़े हैं,
पड़े सबसे खड़े हैं.
दर्शन के प्यासे।
राम जी की निकली सवारी, राम जी की लीला
माता पिता का वचन निभाया, माता पिता का वचन निभाया. रावण ने मारा लंका को जीता, रावण को मारा लंका को जीता.
कब कब ये आए, तब तब ये आए,
कब कब ये आए, तब तब ये आए,
कब कब ये आए, तब तब ये आए,
कब कब ये आए, तब तब ये गाए,
जब जब ये दुनिया
राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी न्यारी, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा, भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा, भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की.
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 मोरया रे मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया
रे मोरया रे मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे.
चला उलट घ्यावा.
मस्त असा भारी असा एन्जॉय वाटला. भजन बोलून एक नंबर मन प्रसन्न झाला. पहिल्यांदा कुठेतरी असा लाईव्हमध्ये भजन बोललो असेल, जाम भारी वाटला, एक नंबर. ना अजून चालू आहे, वाजले रात्रीचे 12. बघा पब्लिक भरपूर आहे. बघा तर ताईने आत्ताच खरेदी केली. ताई कधी वाटे गेले आजची या गुरुवारसाठी नाही ना? लास्टच्या गुरुवारसाठी ना? 3 गुरुवार झाले ना ताई?
दुसरा दोन झाले, आता तिसरा येईल.
तिसरा म्हणजे चौथे गुरुवारी का पाचवे? चौथे गुरुवारसाठी ताईने गुरु मस्त आपले महालक्ष्मीच्या पूजनासाठी, गुरुवार पूजनासाठी घेतलेले आहेत. घेतलं आता. मावशी काय बोलतोस, कसे आहेस? बरे आहेस ना? जेवलेस? जेवल्यात ना? झोप आली ना?
झोप आली, सकाळपासून बसून नाही दिले, आता इथे पाठी लावून बसले.
आत्ता बसला हो तुम्ही?
इथं नवरा बसले होता, मी आता पाठी लावली.
अच्छा अच्छा अच्छा.